आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनाला आलेले भाविक पवित्र चंद्रभागा नदीमध्ये स्नान करतात. मात्र नदीतील पाणी हे वाहते नसल्याने त्याच्यात भाविक भक्त श्रद्धेने निर्माल्य, श्रीफळ, कपडे अर्पित करत असल्याने ते पाणी दूषित होत आहे. हे दूषित पाणी शुद्ध करण्यासाठी शासनाने चौतीस कोटी रुपये खर्च करून इंग्लंडचे सेबर तंत्रज्ञान नदीमध्ये बसविण्यात आले आहे. मात्र हे तंत्रज्ञान कुचकामी ठरत असल्याचे दिसून येत आहे. याबाबत आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील आणि आमदार राजू खरे यांनी विधानसभेत आवाज उठवूनही चंद्रभागेची परिस्थिती जैसे थेच आहे. मात्र सेबर तंत्रज्ञान कंपनीने हा दावा फेटाळला असून सेबर तंत्रज्ञानाचे फक्त नदीतील पाण्याचा इंटरनल भाग स्वच्छ केला जातो, एक्सटर्नल भाग हा तंत्रज्ञानाने स्वच्छ केला जात नसल्याचे सांगितले. याचाच आढावा घेतला आपले प्रतिनिधी जगदीश डांगे यांनी.
विधानसभेमध्ये खरं तर पंढरपूरच्या चंद्रभागा नदीचा विषय स्थानिकच्या तीन आमदारांनी आवाज उठवत मांडला होता. खरं तर या चंद्रभागा नदीची झालेली दुरावस्था ही विधानसभेमध्ये घुमघुम आवाज घुमघुमत होता. खरं तर ही चंद्रभागा पूर्णपणे जलपर्णीने दूषित झालेली आहे. याच्यामध्ये अनेक लोकांचे कपडे वगैरे घाण वगैरे भरपूर साठलेली आहे. यासाठी नगर परिषदेने व प्रशासनाने चौतीस कोटी रुपये खर्च करून इंग्लंडच्या धर्तीवरती इथं एक पाणी शुद्धीकरणाचा प्रोजेक्ट आणला होता आणि तो शुद्धीकरणाचा प्रोजेक्ट चालू असतानाही या नदीची दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर आपण आता ही दुरावस्था सर्व आपण बघत आहोत. येणाऱ्या भाविकांच्या आंघोळीसाठी स्वच्छ पाणी मिळण्यासाठी हा प्रोजेक्ट उभा केला होता, तरीही दुरावस्था बघायला मिळते. आपल्यासोबत या प्रोजेक्टवरती काम करणारे मॅनेजर संतोष सर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कशा पद्धतीचा हा प्रोजेक्ट होता आणि ही दुरावस्था अजूनही प्रोजेक्ट चालू असताना का दिसते.
अ, खरं तर ही दुरावस्था पाण्यामध्ये ज्या दोन प्रकारच्या अशुद्धी आहे, अंतर्गत आणि बाह्य. ही जी सेबर टेक्नॉलॉजी आहे ही अंतर्गत अ, पाण्यामधल्या ज्या इम्प्युरिटी आहे त्याच्यावरती काम करते. आता हे जे दिसणारं बाह्य अ, घाण आहे, बाह्य घाण म्हणजे प्लास्टिक असो, भाविकांनी सोडलेले कपडे असो, इथे अ, शेवाळ असो किंवा मग जलपर्णी असो, ह्याच्यावरती ही टेक्नॉलॉजी कामच करणार नाही आणि करतही नाही. ह्या अंतर्गत जे आहे पी एच असो, T D S, T S S, C O D, B O D याच्यावरती ही काम करणारी यंत्रणा आहे.
खरं हा प्रोजेक्ट चालू करत असताना अशा पद्धतीचा आपला करार झालेला असणार आहे.
होय होय, निश्चितच. अ, अंतर्गत अ, प्रदूषणाबाबतीतच करार झालेला आहे, बाह्य प्रदूषणाबाबतीत तो करार झालेला नाही, त्यात नाहीच आहे.
तरीही आमदार तीन आमदार साहेबांनी याच्यावरती आवाज उठवला, हा करार न बघता आवाज उठवला असं म्हणणं आहे.
अ, त्याबद्दल मी बोलू शकत नाही, पण निश्चितच त्यांच्यापर्यंत चुकीची माहिती पोहोचलेली असावी.
चंद्रभागेच्या तीरातून न्यूज नाईन मराठीसाठी जगदीश डांगे.